एकदम चांगलं वातावरण आहे आणि मी निवडणुकीच्या आधीही तुम्हाला म्हणलं होतं की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. म्हणजे सर्वे रिपोर्ट्स काही जरी असले तरी निकाल लागल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात आलं, कारण ज्या पद्धतीने आमच्याकडे युवकांचा प्रतिसाद होता, ज्या पद्धतीने आमच्याकडे ज्येष्ठांचं मार्गदर्शन होतं, ज्या पद्धतीने आमच्या माता भगिनींचा आशीर्वाद होता, हा नक्कीच निकाल अशाच पद्धतीचा अपेक्षित होता. आणि निकाल झाल्यानंतर सुद्धा आत्ताचा जो उत्साह आहे, या उत्साहावरनं लक्षात येतं की निकाल हा जनतेला अभिप्रेत होता, जनतेच्या मनातला होता आणि सगळीकडेच उत्साहाने स्वागत होत आहे. आणि अशाच उत्साहाने नक्कीच आता जबाबदारी वाढलेली आहे आणि मोठ्या जबाबदारीने काम करण्यासाठी आता आम्ही सज्ज झालेलो आहोत आणि त्या पद्धतीने कामालाही लागलो.
एक
पाण्याचं आवर्तन आपण आता कुकडीचं सोडून घेतलेलं आहे. घोडही आवर्तन लवकर सुरू होणार आहे, पण आता टाकळीजवळ एक पुलाचं काम चालू असल्यामुळे आपल्याला आवर्तन सोडता आलं नाही. एकदा ते मेन कॅनलवरचं काम झालं की आपण घोडचंही आवर्तन सुरू करतोय. आणि लवकर सुरू करण्याचं कारण असं आहे की आता डिमांड कमी राहते, त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी खरंच गरज आहे अशा ठिकाणी आपल्याला पाणी देता येईल, तर तोही आपला प्रयत्न असणार आहे. त्यामुळे हा एक आता आम्ही नवीन प्रयोग करतोय, थोडं आवर्तन लवकर सोडून. दरवेळेस आपण साधारण एक जानेवारीच्या आसपास आवर्तन घेत असतो, यावेळेस आम्ही वीस दिवस आधी आवर्तन घेतलंय, म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये श्रीगोंद्याला पाणी मिळेल. अनेकदा काय होतं, एक जानेवारीला आवर्तन घेतलं की श्रीगोंद्याला जानेवारी एंडला आवर्तन मिळतं आणि त्यावेळेस डिमांड खूप झालेली असती, त्यामुळे फोडाफोडी बरीच होत असते. त्यामुळे हा प्रयोग जर यशस्वी झाला तर नक्कीच त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न पुढच्या दृष्टिकोनातून करण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे काही गोष्टी आहेत की ज्याच्या आता बदल करायला सुरुवात केलेली आहे.
आधुनिक आधुनिक श्रीगोंदा जोडणी आपण कशा प्रकारे व्यूहरचना करणार आहात?
ते अनेक गोष्टी आहेत. एकतर सगळ्यात महत्त्वाचं कोणत्याही गोष्टीचं म्हणजे कोणतंही शहर मोठं व्हायचं असेल तर शहराची बाजारपेठ खूप महत्त्वाची असते. जर बाजारपेठ मोठी झाली तर शहर आपोआप मोठं होत असतं. त्यामुळे बाजारपेठ मोठं होण्यासाठी बाजारपेठेतले सगळे जे व्यावसायिक आहेत त्यांना एक तर सुरक्षेचं वातावरण तयार करून देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच त्यांच्यावर काही बैठका होतील. त्यानंतर इथे शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं जो आपला दर्जा आहे हा कसा उत्तम राहील, कारण जर एकदा व्यवसाय सुधारले तर शहराचं शहरीकरण वाढतं आणि शहरीकरण वाढत असताना पुढची पिढीसुद्धा त्या पद्धतीने झाली पाहिजे. या टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, एका दिवसात होणार नाही आहे. आणि ही प्रक्रिया काही एक दिवसाची, एक वर्षाची किंवा एका पंचवार्षिकची नाही आहे, ही चिरकाल चालणारी प्रक्रिया आहे आणि परिस्थितीनुसार आपल्याला काही बदल करावे लागतात. तर काही गोष्टी अशा असतात, काही प्रयोग करावे लागतात, काही प्रयोग यशस्वी होतील, काही प्रयोग अयशस्वी होतील, पण त्याची आपल्याला सगळ्यांना तयारी ठेवावी लागणार आहे. कारण बदल हा एका दिवसात होत नाही आणि बदल झालेला हा शंभर टक्के चांगलाच असतो असं नाही. बदल हे चांगल्या चांगल्या दृष्टिकोनात नाही किंवा उद्याचा दिवस हा चांगला असावा यासाठी बदल करावे लागतात. श्रीगोंद्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत, अष्टविनायक आहेत, पण हे सगळे खाजगी जागेमध्ये आहेत. त्यामुळे त्याला सगळ्याला विकासाला काही मर्यादा येत असतात, येत असतात. त्या दृष्टिकोनातून निधी आणायला काही मर्यादा येत असतात. आज म्हणजे संत शेख मोहम्मद महाराजांसारखे एक संत होऊन गेले की ज्यांनी धर्मनिरपेक्ष राहून कशा पद्धतीने आपण या काय म्हणू अध्यात्माकडे वळू शकतो की अध्यात्माची पूजा करू शकतो याचं उत्तम उदाहरण त्यांनी दिलं होतं. अशा संतांची माहिती ही संपूर्ण देशात सोडा, संपूर्ण महाराष्ट्रात नाही आहे. कारण ज्यावेळेस मी त्यांचा नामोल्लेख केला शपथ ग्रहण करत असताना, ते झाल्यानंतर अनेक आमदारांनी मला येऊन विचारलं नेमकं काय, म्हणजे थोडक्यात काय आहे की हे सुदैव म्हणायचे हे दुर्दैव आहे की आपण सगळीकडे पोहोचू शकलो नाही, कारण इतकं मोठा वारसा आपल्या मतदारसंघाला, आपल्या तालुक्याला आहे. हा वारसा आणि इतिहास हा आपण सगळीकडे पोच करू शकलो नव्हतो. हा जर आपण केला तर नक्कीच पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं श्रीगोंदा विकसित होईल. म्हणजे श्रीगोंदा पर्यटन झालं, घोषित झालं म्हणजे पर्यटक येतात असं नाही, ते पर्यटकांच्या दृष्टिकोनातनं काय चांगलं आहे, पर्यटकाच्या दृष्टिकोनातनं आपल्याला पर्यटकांपर्यंत हे पोहोचवणं गरजेचं आहे आणि ते नक्कीच पोहोचवण्यासाठी आपण आता सुरुवात करूयात. आणि हे सगळ्या पक्षांना एकत्रित येऊन करावं लागणार आहे, सगळ्या नेत्यांना एकत्रित येऊन करावं लागणार आहे. सर्व जे काय म्हणणार सर्व घटक आहेत, समाजातले घटक आहेत, मग काही राजकीय क्षेत्रात काम करणारे असतील, काही सामाजिक क्षेत्रात काम करणारे आहेत, अशा सगळ्यांना एकत्रित येऊन काम करावं लागणार आहे. हा काही एकटा दुकट्याचा विषय नाही आहे की बाबा फक्त आमदारांनी ठरवलंय म्हणून करायचं. जर आमदारांनी ठरवलंय की जर आमदार करतोय म्हणला ना तर आमदाराला खोडा घालणारे खूप अनेक असतात. त्याचा अनुभव मी भूतकाळात दादांच्या माध्यमातून काम करत असताना घेतलेला आहे. त्यामुळे श्रेयवादासाठी कोणतंही काम कोणी करू नये, म्हणजे माझ्यासहित कोणी करू नये, यासाठी जर आपण त्या ठिकाणी पावलं उचलली तर मला खात्री आहे की श्रीगोंदा हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकसित झाल्याशिवाय राहणार नाही.
आज श्रीगोंदा शहराच्या वतीने नवनिर्वाचित आमदार विक्रमदादा बबनराव पाचपुते यांचा शहराच्या वतीने ज्या नागरी सत्कार ठेवला होता ते सत्कार श्रीगोंदा शहराच्या वतीने सत्कार झाला. श्रीगोंदा शहराच्या वतीने आम्ही त्यांना शहराच्या विकासासाठी नवीन पाणी योजना म्हणजे वाड्या वस्त्यांसाठी पाणी योजना नाही आहे, म्हणजे वाड्या वस्त्या पाणी जात नाही आणि सर्व उपनगरात गटर लाईन नाही, एस टी पी प्लॅन असे दोन मोठाले प्रोजेक्टसाठी आम्ही विक्रमदादाला आम्ही मागणी केलेली आणि शहरातून जे रस्ते जातात कॉन्क्रीट करण्याचे ते लवकरात लवकर नगरपालिकेच्या आधी चालू करण्यात यावे आणि श्रीगोंदा शहराचं ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराज या मंदिराचा विकास करण्यात यावे याच्यासाठी आम्ही त्यामुळे आमच्या ठराविक मागण्या मांडलेल्या आहेत त्यांच्यापुढं आणि त्यांनी बी आम्हाला का श्रीगोंद्याचा विकास करतेन आणि जे आम्ही सांगितले त्यात ते करतेन आम्हाला असा विश्वास आहे.